शेगाव नगर परिषदेत नगराध्यक्ष पदग्रहण सोहळा संपन्न. भाजप नगरसेवकांची अनुपस्थिती ठरली चर्चेचा विषय. शेगाव नगर परिषद येथे आज नगराध्यक्ष पदग्रहणाचा औपचारिक व मान्यवरांच्या उपस्थितीत पार पडलेला सोहळा शहराच्या राजकीय वर्तुळाचा चर्चेचा विषय ठरला. जनतेतून थेट निवडून आलेले नगराध्यक्ष प्रकाश एकनाथ शेगोकार यांनी अधिकृतपणे नगराध्यक्ष पदाचा कार्यभार स्वीकारला. नगरपरिषद मुख्याधिकारी जयश्री बोराडे काटकर यांनी नगराध्यक्ष प्रकाश शेगोकार यांना नगराध्यक्षाच्या दालनात मानपूर्वक नेऊन पदग्रहणाची प्रक्रिया पूर्ण केली. यावेळी नगरपरिषद प्रशासनाकडून सर्व शासकीय नियम व परंपरेनुसार पदसिद्धी करण्यात आली. पदग्रहणानंतर नगराध्यक्ष प्रकाश शेगोकार यांनी शहराच्या सर्वांगीण विकासासाठी कटिबद्ध राहण्याचा संकल्प व्यक्त केला. या पदग्रहण सोहळ्यास काँग्रेस पक्षासह विविध पक्षांचे नगरसेवक उपस्थित होते. उपस्थित नगरसेवकांनी नवनिर्वाचित नगराध्यक्षाचे अभिनंदन करत पुढील कार्यकाळासाठी शुभेच्छा दिल्या. शहराच्या विकासासाठी सर्वांना सोबत घेऊन काम करण्याची अपेक्षा यावेळी व्यक्त करण्यात आली. मात्र या सोहळ्यात भारतीय जनता पक्षाच्या नगरसेवकांची अनुपस्थिती ठळकपणे जाणवली. भाजप नगरसेवकांनी या कार्यक्रमाकडे पाठ फिरवल्याचे चित्र समोर आले असून यामुळे नगर परिषदेत राजकीय मतभेद उघडपणे दिसून आले. भाजप नगरसेवकांच्या अनुपस्थितीमागील कारणांबाबत विविध तर्कवितर्क लावले जात असून यावर राजकीय चर्चांना उधाण आले आहे. एकीकडे पदग्रहणाचा उत्साह आणि नवा अध्याय सुरू होत असताना दुसरीकडे राजकीय दरी स्पष्ट झाल्याचे या सोहळ्यातून दिसून आले. आगामी काळात नगर परिषदेमध्ये सत्ताधारी आणि विरोधकांमधील समन्वय कसा राहतो, तसेच शहराच्या विकास कामांवर याचा काय परिणाम होतो, याकडे शेगावकरांचे लक्ष लागले आहे. युवा क्रांती न्यूजसाठी डी ललित, शेगाव.